बातमी नाशिकमधून. विधानसभा निवडणुका तोंडावरती आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीसाठी भाजपात चढाओढ बघायला मिळतेय. सीमा हिरे यांना पक्षातूनच स्पर्धा वाढली आहे.
सर्व लोकांना आशा आकांक्षाला पूर्ती व्हावी अशा प्रकारचं काम लोकांना अपेक्षित आहे भारतीय जनता पार्टीकडून. हा मतदारसंघ मुळात पक्ष ओरिएंटेड आहे. कुठला प्रांत, कुठले जात अशा प्रकारचं यामध्ये दिसत नाही. कॉस्मोपॉलिटन अशा प्रकारचा हा मतदारसंघ आहे. त्यामुळे आताच्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला पूरक अशा प्रकारची भूमिका घेणं असं मला योग्य वाटलं, त्यामुळे मी माझी दावेदारी पक्षाकडे मांडलेली आहे.
नाही, नाशिक पश्चिम विधानसभा तर भाजपचीच आहे, भाजपलाच उमेदवारी मिळणार आणि उमेदवार अनेक इच्छुक असू शकतात, प्रत्येकाला अपेक्षा असते, त्याबद्दल मी काही बोलणं योग्य नाही आहे. परंतु माझी तयारी खूप चांगली आहे. माझी लोकसभेची 3 वर्ष तयारी होती, त्याचंच आता पश्चिमची माझी तयारी चांगली आहे. आता माझे जवळजवळ ज्येष्ठ नागरिकांचे 3 मोठमोठे मेळावे झाले, 1-1 हजार ज्येष्ठांचे, 10,000 लोकांचा भागवत कथाचा माझा कार्यक्रम 8 दिवस चालू होता, 1600 व्यापाऱ्यांचा माझा एक मोठा मेळावा झाला. ही सगळी मंडळी माझ्याबरोबर आहे.